ऋषिकेश कानवटे बोलतोय.
ते म्हटलं द्यायची
आम्ही आत्ता पुणे महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत.
अहो मी नाही घेतली ना.
इथे मग आम्हाला जरा पोलीस बंदोबस्त पाठवतोय.
बंदूक पाठवा मला.
साहेब, असं नाही.
कोणाचे पैसे?
द्यायचे त्याला विचारा.
हो हो.
का घेतले?
तो ठेवा म्हटलं
तुम्ही कोणासाठी काम करता?
अधीक्षक अभियंत्याच्या ह्याच्यामध्ये बसतात ते पुणे महानगरपालिकेत.
तुम्ही काम कोणासाठी? त्यासाठी करता का पालिकेसाठी करता?
पालिका त्याला द्यायचे
मग तुम्ही हे पैसे ठेवायला का घेतले?
हो, पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते.
त्याला विचारा साहेबांना. तो म्हटलं 5 मिनिट साहेब, मी करतो.
तुम्ही काय ठेवून घेतले?
साहेब म्हटलं 5 मिनिट थांबा.
तुमचं नाव काय? शिंदे साहेब आहेत का तुम्ही?
सर, आत्ता आम्ही इथेच आहोत आणि इथे पैसे आहेत, तर तुम्ही फक्त आम्हाला पोलीस हे पाठवू शकता तिथं.
रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही थांबा, इथं थांबा. मोबाईल मोबाईल इथं. येस, बसा.
साहेब ऐका ना
सीपींना फोन लावा.
काय म्हटलं?
अहो साहेब, मी नाही घेतले, ऐका तुम्ही.
हो हो.
अहो, तुम्ही नागरिकांना चार चार पाच पाच वेळा चकरा मारायला लावता तुम्ही.
असं नाही साहेब.
पुणे महानगरपालिकेत आहे मी. हो बरोबर. हो बरोबर आहे.
शिंदे साहेबांना माहिती आहे?
साहेब ऐका तुम्ही, तुमचं बोला तुम्ही.
ती व्यक्ती त्यांच्याच केबिनमधून बाहेर आली ना, बरोबर ना?
हा
मग त्यांनी काय सांगितलं होते का?
हो, पाठवा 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 पाठवा.
तसं नाही, त्यांचं नाही साहेब, त्यांचं
त्यांच्या केबिनमधून व्यक्ती येते बाहेर, तुमच्याकडे पैसे आणून देत. कोणाचे पैसे?
तर त्या ठेकेदार नाही.
तुम्ही काम कोणासाठी करता?
हो, thank you.
मग तुम्ही ते पैसे का घेतले?
त्याला द्यायचे ते कोणाला तरी ठेकेदारला ठेवायचे होते साहेब.
तुम्ही का घेतले?
आता आमचं नाही पालिका.
तुम्ही नोकर त्यांचे? कोणाचे नोकर तुम्ही? पालिकेचेच ना? मग.
ऐका.